काँग्रेसच्या एकमेव उमेदवार डॉक्टर प्रज्ञा सातव, राजीव सातव यांच्या पत्नी, या विजयी झालेल्या आहेत. प्रज्ञा सातव यांना पंचवीस मतं मिळालेली आहेत. तेवीस मतांचा कोटा पूर्ण करून पंचवीस मतं प्रज्ञा सातव यांना मिळाली आहेत. अमित गोरखे यांनाही सव्वीस मतं मिळालेली आहेत. अमित गोरखे विजयी झालेत, पंकजा मुंडे विजयी झाल्यात, परिणय फुके विजयी झालेत, योगेश टिळेकर विजयी झालेत. पण भाजपचा पाचवा उमेदवार सदाभाऊ खोत हे मात्र विजयापासून अजूनही बरेच दूर आहेत. प्रज्ञा सातव यांना पंचवीस मतं आणि मिलिंद नार्वेकर यांना बावीस मतं. हे दोनही उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे. महाविकास आघाडीच्या तीन पैकी एका उमेदवारानं विजयाचा उंबरठा ओलांडलाय. दुसरा उमेदवार अगदी उंबरठ्यावर जाऊन उभा आहे, एकाच मताची गरज आहे. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार मिलिंद नार्वेकर यांना एकाच मताची गरज आहे. मिलिंद नार्वेकर यांची उमेदवारी घोषित झाल्यानंतरच ही निवडणूक घेतली गेली होती आणि त्यामुळे मिलिंद नार्वेकर यांचा जर विजय झाला तर ही निवडणूक ही अत्यंत जी चुरशीची बनली होती ती महाविकास आघाडीसाठी फायदे का सौदा ठरते की नाही हे पाहावं लागेल, कारण याच उमेदवारानंतर या निवडणुकीचं भवितव्य काय असणार याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यामुळे जयंत पाटील यांचा जर विजय झाला नाही तर तो महाविकास आघाडीला धक्का असेल आणि सदाभाऊ खोत यांचा विजय झाला नाही तर तो महायुतीला धक्का असेल. शिवाजीराव गर्जे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार यांचा विजय घोषित करण्यात आलेला आहे आणि राजेश विटेकर राष्ट्रवादी काँग्रेसचे दुसरे उमेदवार हेही विजयी झाल्याचा दावा सुनील तटकरे यांनी केलाय. त्यामुळे महायुतीसाठी आतापर्यंत आठ उमेदवार विजयी झालेत. विटेकर आणि गर्जे दोघेही विजयी झालेले आहेत. महायुतीनं जाहीर केलेल्या नऊ उमेदवारांपैकी आठ उमेदवार विजयी झालेत. आता लक्ष आहे ते सदाभाऊ खोत आणि जयंत पाटील यांच्याकडे. मिलिंद नार्वेकर यांनाही अजून एका मताची गरज आहे. मिलिंद नार्वेकर एका मतानं दूर आहेत विजयापासून, तर जयंत पाटील आणि सदाभाऊ खोत यांच्यामध्ये ही शेवटची अटीतटीची चुरस असेल. तेवीस मतांचा कोटा आतापर्यंत नऊ उमेदवारांनी पूर्ण केलेला आहे. तीन उमेदवार अजूनही विजयापासून काहीसे दूर आहेत. याच्यापैकी विजयाच्या अगदी जवळ आहेत मिलिंद नार्वेकर आणि विजयापासून बऱ्यापैकी दूर आहेत जयंत पाटील आणि सदाभाऊ खोत. जयंत पाटील आणि सदाभाऊ खोत यांची मतमोजणी जर दुसऱ्या पसंतीच्या मतमोजणीकडे गेली तर दुसऱ्या पसंतीची जास्त मतं कुणाला आहेत आणि कुणाच्या विजयाच्या अधिक अधिक ज्याची मतं असतील त्याचा कोटा जो दुसऱ्या पसंतीच्या मतांकडे वळवला जाईल त्या तो कोटा किती असणार यावर या विजयाचं गणित ठरेल. आणि याची बरीचशी गणितं करूनच पहिली पसंती आणि दुसरी पसंती आपापल्या आमदारांना देण्यात आली होती सगळ्या पक्षांकडून. अजित पवार गटासाठी आनंदाची बाब, दोन्ही उमेदवार विजयी. शिवसेना शिंदे गटासाठी आनंदाची बाब, दोन्ही उमेदवार विजयी. भाजपासाठी पाच पैकी चार उमेदवार विजयी. काँग्रेससाठी एकच उमेदवार दिला होता, तोही विजयी. आता मिलिंद नार्वेकर शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार यांना एका मताची गरज आहे, तर जयंत पाटील आणि सदाभाऊ खोत यांच्यामध्ये काटेकी टक्कर आहे.
विधान परिषदेच्या या निवडणुकीला बारा उमेदवार रिंगणात होते. अकरा जागांसाठी निवडणूक होती, त्यामुळे एक उमेदवार हरणार हे निश्चित होतं. पण हरणारा उमेदवार कुणाचा असणार, महाविकास आघाडीचा असणार की महायुतीचा असणार, यावरच चर्चा रंगली होती. कारण या निवडणुकीच्या निकालाचा मोठा परिणाम विधानसभेच्या निवडणुकीवर होऊ शकतो. या निवडणुकीच्या निकालानंतर माइंडसेट सेट होऊ शकतो, मूड सेट होऊ शकतो कार्यकर्त्यांचा, आणि म्हणूनच आपला उमेदवार पडू नये यासाठी दोनही बाजूंनी जोरदार प्रयत्न केले गेले होते. पण आता टक्कर आहे ती सदाभाऊ खोत आणि जयंत पाटील यांच्यामध्ये.